आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज जो आपण विषय घेतलेला आहे लाईव्ह मध्ये, तर ते कपाशीचं पोलन कशा प्रकारे करायचं, तर याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर दहा पंधरा गुंठ्यामध्ये जरी घेण्यासाठी एक लाखा म्हणजे दोन अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आपल्याला त्याच्यातून मिळू शकतं आणि दहा गुंठे जरी घेतलं तर एक लाख रुपये त्यातून आपल्याला उत्पन्न भेटणार आहे. तर अशा प्रकारे जर आपण जर याचं जर नियोजन केलं तर याचा आपल्याला शंभर टक्के फायदा होतो. आपल्याकडे जर जमीन जर कमी असेल तर आपण याचा निश्चितपणाने फायदा घेऊ शकता. तर आपले बरेचसे शेतकरी बांधव जोडले गेल्याच्या नंतर आपण त्याचा पूर्ण डेमो दाखवणार आहे. आपण एका शेतकरी मित्राच्या शेतामध्ये आलेलो आहे. कशा प्रकारे पोलन करायचं, तिथे लागवड कशी करायची, काय चुका नाही केल्या पाहिजे, या सगळ्या सविस्तर माहिती आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या व्हिडिओशी जोडलं गेलं पाहिजे. तर आपण थोडा वेळ वाट पाहू, जेणेकरून की आपले शेतकरी बांधव आपल्याशी जोडले जातील. कपाशी पिकामध्ये पोलन कशा प्रकारे केलं जातं याचा आपण आज लाईव्ह डेमो बघणार आहोत. आपण मला एक पांडुरंग पाटीलजी बोला. व्हिडिओ क्वालिटी चांगली दिसत नाही काय सोबत आपली.
कडी तोडायची काहून की हे आपल्याला कळलं पाहिजे, म्हणजे ओळखलं आलं पाहिजे की हे पोहेचं झाड पोलन केलेलं आहे. हे असं घ्यायचं एक डब्बा डब्बा म्हणून हे वात त्याच्यामध्ये टाकायची, हे पावडर त्याला घोसळायचं, असं पावडर लागलं की पोलन होऊन जातं. ही अशी त्याची प्रक्रिया आहे.
ही फुलाच्या पाकळ्या काहून कापायला पडत्यात, कारण की ते कोणतं एखादं झाड किंवा एखादं फुल विसरलं नाही गेलं पाहिजे. विसरलं तर ते कळलं होतं माणसाला, असं सोडून दिलं आपण याच्यावालं केलं. हे बा हे असं करून टाकलं ना, हिचं पोलन त्यामध्ये आपण गेलो निघून, डबल चेकिंग करताना असं दिसलं रे हे बा याचं कटलेलं आहे, याचं नाही आहे, तर मग लगेच पोलन करून टाकायचं.
नाही, तुमचं सगळं खरं आहे, पण हे याच्यामध्ये जे पावडर आहे ते कुठून आणलं तुम्ही?
हे पावडर काय, हे पावडर याच्या हे मादी हे आणि ते नराचं तिकडे लावले बाजूला. तिचं कसं तिच्या फुलामध्ये पावडर येत असतं, ते सकाळी सकाळी फुलं तोडा लागत आहेत. फुलं तोडले का मग ते आतले मधले गजरे काढा लागत आहेत त्याचे. हे आपण जसे लावतो हे त्याच्यासारखं हे असं गड्डा काढा लागतो आणि एका चाळणीत ठेवणं पडतं ते उन्हाला.
हा हा
उन्हाला ठेवलं का म्हणजे पावडर तयार होतं, ते चाळून घ्यायचं आणि ह्याच्यात वाटीत भरायचं आणि हे या मादीच्या फुलाला ते पावडर लावून टाकायचं.
मग आता तुमच्या या प्लॉटमध्ये आता एवढी मोठी तूट आहे, एवढा मोठा ले अंतर आहे प्रत्येक ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हे गॅप आहे, तर हे गॅप कशामुळे आहे नेमके?
हे गॅप का, हे गॅप अर्धा अर्धा फुटावर एक एक फुटावर सरकी ला. तर याच्यात कसं आहे, याच्यामध्ये रोगिंग काढायला लागते. रोगिंग रोगिंग म्हणजे या जा फुलं पहा, पाय फुल या, हे फुल बघून घ्या, हे फुलाला आहे का पावडर कुठं दिसतं का? हे नाही आहे.
नाही नाही.
तर हे मादीचं झाड आहे आणि ज्या फुलाला पावडर आहे ते ओळखायचं की हे बाद झालेलं आहे, हे रोगिंगचं झाड आहे, त्याला उपटून टाकायचं. त्याच्यामुळे एवढे अंतर एवढं हे खाडे पडलेले आहे त्याच्यामध्ये.
तर मला काय म्हणायचं, आता तुम्ही आता ह्या प्लॉटमध्ये आपण जर बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं खाडे पडलेले आहे, म्हणजे दोन चार झाडा माझा बघितले आपण लगातार की त्याच्या पलीकडे चार पाच झाडं लगे नाहीच आहे. मग एवढं जर रोगिंग जर मधामध्ये जर निघत असेल तर हे पूर्ण कंपनीचा दोष आहे. मग तुम्ही त्यावेळेस कंपनीला का नाही म्हटले की असं टाका जाऊ नका बाबा याच्यामध्ये?
कंपनीचं स्टार्टिंग पासून कंपनीचं अगोदरच बोलणं राहतं की पन्नास टक्के म्हणजे झाडं वाया निघतात म्हणून त्याच्यावर रोगिंग मध्ये निघतात. तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर नका घेऊ, तुम्हाला रोगिंग काढावंच लागत म्हणे. असं आहे ते. आता याला भाव म्हणजे आता बत्तीस हजार रुपये क्विंटलचा भाव आहे.
विक्री किती उत्पन्न निघतं याचं?
विक्री आता या अर्धा एकर म्हणजे कमीत कम म्हणजे तिच्यावाला सहा क्विंटलचा अवरेज आहे एका थैलीचं. आता एक बॅग लावेल तर एक एक अर्धा एकर मध्ये सहा सहा क्विंटलचा अवरेज.
तुमची सर की सध्या तर दोन क्विंटलचं उत्पन्न दिलं अशी वाटत नाही आम्हाला.
असं नाही, आणखीन त्याचं क्वालिटी बनायची राहिली अजून. झाड आता एवढं अंतर पडलं हे हे पहा आता किती मस्त फांजळण मोठं लंबाले पाते लागन त्याला, फांद्या मोठ्याल्या होत्या, त्याला बोंड चांगले येतील, या पद्धतीनं होणार आहे.
आता आपण जर एक विचार केला तर आता हे रोज तुम्हाला करावं लागतं, बरोबर?
हो, एक महिनाभर आम्हाला करावंच लागत आहे. हे केलं.
आता म्हणजे कपाशीला आहे ना जवळपास ऑक्टोबर महिन्यापर्यंत अं, पाते आणि फुलांची संख्या येत राहते, म्हणजे तो करावं लागणार का?
हा, दिवाळीपर्यंत.
मग आता जवळपास ऑक्टोबर महिना अजून दोन महिने बाकी आहे आणि आता सध्या ऑगस्ट महिन्यापासून तुम्ही सुरुवात केली असेल असं आपण गृहीत धरू, म्हणजे जवळपास तीन महिने तुम्ही या प्लॉटमध्ये आहे.
हा. तीन महिने नाही, तीन महिने आम्हाला काय पोलन करून फक्त दहा दहा दिवसच झाले.
हा, हे दहा चला हे हे आपण जर दहा दिवस जर पकडले समजा आणि ऑक्टोबर महिन्याचे वीसच दिवस पकडा, आता सप्टेंबर महिना पूर्ण झाला आणि अजून ऑगस्ट महिन्याचे आणखी दहा दिवस जायचे बाकी आहे समजा, म्हणजे हे दहा पहिले दहा वीस, ऑक्टोबर महिन्याचे दहा दिवस धरा तीस आणि पुढचा सप्टेंबर महिना पूर्ण म्हणजे साठ दिवस तुम्हाला याच्यामध्ये पोलन करणं आहे.
सप्टेंबर फक्त ऑक्टोबर महिन्यात बंद आहे पोलन.
तरी पण तुम्हाला एक पंचेचाळीस ते पन्नास दिवस पोलन करणं आहे, बरोबर?
हा, पंचेचाळीस ते पन्नास दिवस.
मग मला एक सांगा, याच्यामध्ये आता तुमचं हे जे वीस गुंठ्याचं क्षेत्र आहे तर या वीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये हे पोलन करण्यासाठी तुम्हाला अं, किती लेबर लागतं सध्या तरी?
सध्या काय, सध्या फक्त घरचेच माणसं असले दोघ जण तर काम तीन घंट्यात कंप्लीट करतात सध्या.
सध्या? पण आता जर याचा आता नंतर आपण जर बघितलं तर एक आठ दहा दिवसांना याच्यामध्ये झाडं मोठाले होणार आहे, त्याची फुलं जास्त लागणार आहे, मग पोलनची पद्धत तुमची वाढणार आहे, कारण की तुम्हाला जास्त वेळ त्याच्यामध्ये द्यावा लागणार आहे.
हा, त्याच
तर त्यावेळेस तुम्हाला एक दिवसभर त्यामध्ये काम करावं लागणार, बरोबर?
दिवसभर नाही यायला, याला कसं भर आली ना, भर सुरू झाली नाही याच्या जास्त, तर मग तीन माणसं
म्हणजे पकडले तर म्हणजे जवळपास तुमचं
पंधरा पंधरा पंचेचाळीस हजार रुपये धरा, पंधरा हजार रुपये महिन्यानं धरा एक एक माणूस, तर पंचेचाळीस हजार रुपये लागा लागले.
मग मेहनत
पण एका एक अर्ध्या एकर मध्ये पाच क्विंटल माल हो राहिला, तर पाच क्विंटलचे किती झाले? तीस हजार रुपये भावाने.
नाही, ते गृहीत नका धरू साहेब. हे आपलं काय माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, इथंच आपलं सगळं चुकतं, आपण सगळं गृहीत धरूनच चालतो. आपल्या समोर शेतकरी आहे पण आपण काही बोलायला कोणाला लाजत नाही, कारण की जे खरं आहे ते सांगतो. इथं लाखाच्या हजाराचं उत्पन्न निघू राहिलं आणि त्याच्यामुळे शेतकरी सध्या तरी परेशान आहे, हे तुम्हालाही माहिती आहे.
ते आहे बाबा, ते तेवढं आहे.
हा, पण आता तुम्हाला सांगतो इथं जवळपास एक महिना जरी आपण जर म्हणजे ते पन्नास दिवस चालू साठ दिवस चालू आहे, याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही, पण आपण जर सरासरी जर पकडलं तर तीसच दिवस पकडा आणि पंचेचाळीस जर आपल्याला एक अर्धा गुंठ्यामध्ये जर खर्च येणार असेल, त्यानंतर तुमचं खत बियाणं जर असं पंधरा हजार धरले तर साठ हजार रुपये तुमचे चाललेत आणि तुम्हाला जर नव्वद हजाराचा कापूस जर होणार असेल तर मला तरी असं वाटतं की तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर बी पिली असती तरी चाळीस हजार रुपये तुम्हाला महिन्याला आले असते. म्हणजे आपण ते गृहीत धरलं नाही पाहिजे, कारण की कोथिंबीर सुद्धा रुपयाला जोडी विकते, त्याच्यावर कसलं दुमत नाहीये.
परंतु अतिशय जास्त मेहनत या पिकामध्ये आहे. ज्याला थोडं क्षेत्र आहे त्याला करायला पुरतं, बरोबर आहे ना दादा?
हो हो हो.
हां, म्हणजे ज्याला थोडं क्षेत्र आहे.
जास्त मायनर क्षेत्रावाल्याला कदाचित पुरत नाही, छोटा असला ना त्याला पुरतंय, कारण की तेवढंच काम करायचं आपलं बस, दुसरीकडे टेन्शन नाही. हे बा, हे रोगिंगचं झाड पाहून घ्या, हे बघा.
आता शेतकरी मित्रांनो, आता हे हे जे झाड आहे तर आता हे रोगिंगचं आहे. रोगिंगचं म्हणजे हा नर आहे, बरोबर ना?
हा, हे नर म्हणजे याच्यामध्ये
म्हणजे हे ना नर आहे, याच्यामध्ये कुठलीही परागी भरण्याची क्रिया होणार नाही, म्हणजे प्रजनन क्षमता नव्हती, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपला तो जे झाड आहे ते काढून टाकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण जर बघितलं, एक थोडक्यात जर बघितलं तर जवळपास अर्धा क्षेत्र अर्धा एकर क्षेत्रामध्ये पाच क्विंटल जर कापूस झाला तर निश्चितपणाने ते आपल्याला परवडतं, कारण की तुम्हाला दीड लाख रुपये उत्पन्न याच्यातून भेटणार आहे. परंतु दोन तीन जर क्विंटल जर कापूस जर होत असेल एक क्षेत्रामध्ये तर ते आपल्याला अजिबात परवडणार नाही आणि त्याच्यामुळे आपण ते विचार केला पाहिजे, कारण की आपण कोणतीही गोष्ट करतो त्याचं उत्पन्न आपल्याला हमीभाव जर असेल तर जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न आपण शेतकरी म्हणून तरी केला पाहिजे. नाहीतर आपले कसं आहे, पालत्या घाटावर पाणी होणार आहे. आपण किती मेहनत केली आणि त्याचं जर नियोजन जर नसेल तर कसल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा आपल्याला होणार नाही. आणि त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे तर नियोजनपूर्वक कोणतंही काम केलं पाहिजे. लागवड करत असताना काही चुका यांनी ज्या केलेल्या आहेत त्या चुका आपण सुद्धा केल्या नाही पाहिजे. आपण जर लागवड करत असाल पोलनच्या कपाशीची तर त्यावेळेस आपण लागवडी दाट दाट पद्धतीची केली पाहिजे. भले का नंतर चांगले झाडं काय उपटून टाकणं व्हायना, कारण कंपनीला काय घरून बियाणं द्यायचं नाहीये. त्याच्यामुळं आपण काय करायचं, बियाणं जर दाट लावायचं तर त्याच्यामुळं आपल्या झाडामध्ये जे तूट होणार आहे ते तूट होणार नाहीये. नंतर आपल्याला जर वाटलं लई दाट झाली तर आणखी एक एक झाड उपटून टाका, आपलं काय जातं तरी कम.
अ, ते कंपनी म्हणती की हे एक पुडा एका कंप्लीट बसला पाहिजे. तुम्ही दाट लावला तर तो अर्धा एकर मध्ये बसत नाही तो. पण कंपनी म्हणते की नाही नाही, तुम्ही एक पुडा अर्ध्या एकर मध्ये कंप्लीट बसून टाका. मग त्या काय करणार खरे? नंतर ती एक न रोगिंग काढली की भलतं तूट होती त्याच्यामध्ये अंतर
तर ह्या अशा प्रकारे ज्या बारकाईच्या गोष्टी आहेत त्या आपण शेतकरी मित्रांनी केल्या पाहिजे.
जास्त प्रमाणात.
त्याच्यामधून आपल्याला म्हणजे एक चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो आपण जर योग्य प्रकारे जर नियोजन शेती या पिकामध्ये केलं. आणि विशेषतः म्हणजे आपण जर असे जर पोलन जर केलं तर एका कपाशीच्या पेक्षा सुद्धा काही मकाचं पोलन केलं जातं, ते अतिशय चांगल्या पद्धतीचं होतं. आणि आपल्याला एक चांगला हमीभाव जर पाहिजे असेल तर आपण मकाचं सुद्धा करू शकता. आपण आपल्या जवळच्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क साधा आणि या पोलन जर करायचं असेल तर आपण त्यांच्याशी बोलू शकता. किंवा तुम्हाला जर या कंपन्यांचे कॉन्टॅक्ट नंबर जर लागत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला निश्चितपणाने आपल्याकडून ते पुरवले जातील. धन्यवाद. आपण शेवटपर्यंत या त्याबद्दल तुमचे आभारी आहोत आणि अशाच प्रकारे तुम्ही आम्हाला सपोर्ट करत जा एवढीच आपल्याला विनंती आहे. आपण जर सपोर्ट केला तर नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत येत राहतील अशी अपेक्षा करतो. आणि आपणही आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल.